सकारात्मक राहण्यासाठी फॉलो करा ह्या पाच गोष्टी. मनात नेहमीच येतील चांगले विचार. जीवनात यशस्वी होण्यासाठी नेहमी सकारात्मक विचार करावा असे तुम्ही अनेक वेळा ऐकले असेल, पण अनेक लोकांच्या मनात पहिले नकारात्मक विचारच येतो. सकारात्मक विचार करण्यासाठी ह्या काही गोष्टी फॉलो करा. आयुष्य कसेही असले तरी प्रत्येकाच्या जीवनात आनंद हवा असतो. काही लोक प्रत्येक वेळी बोलताना आधी नकारात्मक विचार करायला लागतात. खूप नकारात्मक विचार करणे देखील हानिकारक आहे. तुम्हीही खूप नकारात्मक विचार करत असाल तर ही चिंतेची बाब आहे. जीवनात सकारात्मक कसे राहायचे हे आम्ही इथे सांगत आहोत. काही गोष्टी फॉलो केल्या तर तुमच्या मनात नेहमीच चांगले विचार येतील आणि तुम्ही सकारात्मक राहाल. स्वतःला प्रेरित करण्यासाठी पुस्तकांची मदत घ्या. यासाठी अशी पुस्तके किंवा मासिके वाचा जे तुम्हाला चांगले जीवन जगण्यास आणि सकारात्मक विचार विकसित करण्यास मदत करतात. एक चांगले पुस्तक तुम्हाला अडचणींवर मात करण्यास मदत करेल. जर तुम्हाला रात्री पुरेशी झोप मिळत नसेल तर ते तुमच्या मानसिक आरोग्याला हानी पोहोचवू शकते. जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता तेव्हा मेंदूचे टिश्यू स्वतःला लवकर हील करतात, ज्यामुळे तुमचा मूड चांगला राहण्यास मदत होते. सकाळी नेहमी हसतमुखाने दिवसाची सुरुवात करा. सकाळी चेहऱ्यावर असलेली स्माईल तुमचा पूर्ण दिवस आनंदात घालवण्यास मदत करते. तुमच्या मानसिक आरोग्यासाठी आनंदी आणि सकारात्मक राहण्याचे मार्ग शोधणे सुरू करा. सकारात्मक राहण्यासाठी काही वेळ शांत वातावरणात बसा. असं केल्याने तुम्ही तुमचे विचार सुधारू शकता. दिवसभरात काही वेळ एकटे बसा.